महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये? महाशिवरात्रीला काय करावे? 1. लवकर उठा, शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या 2 तास आधी. 2. ध्यान करा, त्यानंतर संकल्प करा. 3. अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. 4. व्रत पाळताना ब्रह्मचर्य पालन करा. 5. उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करा. 6. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. 7. अभिषेक करा. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून तुम्ही तूप, दही, मध देखील अर्पण करू शकता. 8. धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेल अर्पण करा. 9. हळदीऐवजी चंदन अर्पण करा. 10. निशिता काळात चारही प्रहार दरम्यान तुमची प्रार्थना करा आणि पूजा करा. 11. व्रत विशिष्ट पदार्थासह फळ, दूध आणि पदार्थाचे सेवन करा. महाशिवरात्रीला हे करू नका. 1. गहू, तांदूळ, डाळी, मसाले आणि तेलकट पदार्थ टाळा. 2. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. 3. शिवलिंगाला सिंदूर अर्पण करू नका. 4. केतकीची फुले टाळावीत. 5. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नका. 6. भगवान शंकराला तुळस अर्पण करू नका. 7. पूजेसाठी स्टीलचे डबे टाळा, त्याऐवजी पितळ, तांबे किंवा चांदी वापरा. 8. काळ्या रंगाचे कपडे टाळा. श्री स्वामी समर्थ मित्र मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर नक्की करा. धन्यवाद.